कधी कधी नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना घडतात, ज्यांनी मन अगदी हेलावून जातं. आणि नागपूरमध्ये सुद्धा अशीच एक खळबळ माजवणारी घटना घडली. ज्या घरात राहायला जागा मिळाली, आसरा मिळाला, खाणं पिणं आणि उदरनिर्वाहासाठी काम मिळालं, त्याच घरात वासनांध नराधमानं माणुसकीला मूठमाती दिली. पहा वासनेच्या डोहात बुडलेल्या या नराधमाची कहाणी.
नागपुरात पिता पुत्रीच्या नात्याला काळीमा. 11 वर्षांच्या मुलीवर पित्याकडनं अत्याचार. राहायला मिळालेल्या घरातच केला टोकाचा अत्याचार. म्हणायला बाप पण टोकाचं पाप. अनैतिक संबंधानंतर अल्पवयीन मुलीवर डोळा. नागपुरात नातं पुन्हा एकदा कलंकित झालंय. मुख्यमंत्र्यांची स्मार्ट सिटी म्हणवल्या जाणाऱ्या या शहरात धक्कादायक गुन्हे घडत आहेत. आता अशी घटना घडली जी पाहून कोणाचंही मन सुन्न होईल. हा नराधम मूळचा आसामचा आहे. कामासाठी तो नागपुरात आला होता. एका विधवा महिलेशी त्याचं सूत जुळलं, त्यांच्यात प्रेम फुललं. या महिलेचा पती काही वर्षांपूर्वी मरण पावला. ही महिला आपल्या 11 वर्षांच्या मुलीसह एकटीच राहत होती. या आरोपीशी सूत जुळल्यानंतर तो महिलेसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला लागला. महिला निराधार होती, त्यामुळे तिला आसरा मिळाला. सगळं सुरळीत होईल असं वाटत होतं. मुलीचं शिक्षण पूर्ण करून तिचंही भविष्य उज्ज्वल करू अशी आशा या महिलेनं बाळगली होती. मात्र सगळ्या स्वप्नांचा चुराडा झाला. ज्या इसमाला थारा दिला तो वासनांध निघाला. त्यानं त्याच्या मुलीच्या वयाच्या 11 वर्षीय मुलीकडे वाईट नजरेनं पाहायला सुरुवात केली.
मानकापूर पोलीस ठाण्यात अशी फिर्याद दिली की तिची 7वीमध्ये शिकणारी 11 वर्ष वय असलेली मुलगी हिचा विनयभंग झालेला आहे आणि त्याबाबतची तक्रार घेतल्यानंतर अशी हकीकत समोर आली की त्या महिलेचे एका जो आरोपी याच्यामध्ये आहे राहुल कुवर, हे दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते आणि गेल्या 4 वर्षापासून एकत्र राहत आहेत.
पीडित मुलीचे वडील रिक्षा चालक होते. त्यांची स्वतःची रिक्षा होती. त्यांच्या निधनानंतर ती रिक्षा हा नराधम आरोपी चालवत होता आणि त्यातूनच त्यांचा उदरनिर्वाह चालण्यास मदत होत होती. पीडित मुलगी घरात एकटी असताना हा नराधम तिच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू लागला. मुलगी घाबरली आणि तिनं विरोध करायला सुरुवात केली. आईकडे तक्रार करेन असंही त्याला बजावलं, मात्र त्याने तिला अधिकच त्रास द्यायला सुरुवात केली. वासनेच्या डोहात बुडालेल्या या नराधमानं मुलीला चाकूचा धाक दाखवून धमकवायला सुरुवात केली.
ती मुलगी आणि तिची आई या दोघांना धाकामध्ये ठेवून तक्रार होऊ देत नव्हता, परंतु प्रकार असह्य झाल्यानंतर या महिलेने याबाबतची तक्रार मानकापूर पोलीस ठाण्यात दाखल केलेली आहे. ती दाखल करून आम्ही विनयभंगाचा गुन्हा त्यामध्ये पास्को ॲक्टचा वापर केलेला आहे आणि आरोपीला 19 तारखेला मी अटक केलेली आहे. आरोपी हा आसाम येथे पळून जाण्याच्या बेतात होता. त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पाळत ठेवून त्याला सीतापीने अटक केलेली आहे.
प्रकरण चिघळत गेलं आणि अखेर मुलीनं आईला या धक्कादायक प्रकाराची माहिती दिली. हे सगळं ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्याला आधार म्हणून घरात राहायला जागा दिली त्यानेच विश्वासघात केल्यानं आईच्या डोक्यावर आभाळ कोसळलं. या प्रकाराची माहिती मिळताच मुलीच्या आईनं पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि त्याच्या विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. या वासनांध नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मात्र पुन्हा एकदा माणसाच्या घाणेरड्या वृत्तीचं दर्शन झालंय. सुनील ढगे, tv9 Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.